नमस्कार. तांबडा आणि पांढरा रस्सा म्हटलं की तोंडाला कसं अगदी भरभरून पाणी सुटतं नाही का? लगेच कोल्हापूरच्या तांबड्या आणि पांढऱ्या रस्स्याची छानशी आठवण होते. चला तर मग असा रस्सा आपण घरी कसा बनतो ते पाहूया. इथे मी पाचशे ते सहाशे ग्रॅम असं मटण घेतलेलं आहे. त्या मटणाला मीठ आणि हळद हे छान असं चोळून घ्यायचं आहे. इथे मी साधारणतः तीन चम्मच हळद आणि तीन चम्मच मीठ याचा वापर केला आहे. छान असं एक जीव चोळून चोळून मटणाला मीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मटणामध्ये हे मीठ चांगलं मुरलं जाईल. दुसरीकडे आपण मसाला करायला घेऊया. तर इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं एक एक चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सुके खोबरे टाकून ते छान असं गोल्डन रंगावर परतून घ्यायचं आहे. साधारणतः सुके खोबरे मी इथे सा तीस ग्रॅम इतके घेतलेले आहे. त्याचबरोबर ओल्या खोबऱ्याचाही देखील वापर केला आहे. ते साधारणतः पंचवीस ग्रॅम इतके असतील, तेही गोल्डन रंगावर छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथे मी एक मीडियम मोठ्या साईजचा कांदा वापरलेला आहे, तोही बारीक चिरून हा गोल्डन रंगावर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर धने, जिरे आणि पांढरे तीळ तसेच थोडासा दालचिनीचा तुकडा टाकून आणि थोडेसे तेल टाकून हे छान असं परतून घ्यायचं आहे. खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि या भाजलेल्या मसाल्यामध्येच अद्रक आणि लसूण पाकळ्या मिक्स करून हा मसाला छान असा वाटून घ्यायचा आहे. वाटताना मी याच्यामध्ये हळद आणि थोडीशी कोथिंबीर देखील वाटून घेतली आहे. हा झाला आपला मटणाचा मसाला तयार. तर आता आपण दुसरीकडे इथे फोडणी देऊन घेऊया. इथे मी पातेल्यामध्ये एक चार मोठे चम्मच असं तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की याच्यामध्ये ठेचलेला लसूण, तेजपत्ता, कढीपत्ता आणि एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो यामध्ये मी टाकून घेतला आहे. हे सर्व छान असं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी मटण मसाला रेडीमेड असा पॅकेटवाला असतो तो वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. त्यानंतर दोन चम्मच धने पावडर, दोन चम्मच जिरे पावडर आणि एक चम्मच अशी हळद हे सर्व याच्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच मी कोथिंबीर थोडीशी वरून टाकलेली आहे आणि आपण वाटलेला जो मसाला आहे तो याच्यामध्ये मिक्स करून छान असा परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मटण पण आपण आता मिठामध्ये मुरत ठेवलं होतं, तेही छान असं मुरलं गेलं असणार आहे. तेही आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं परतून याच्यामध्ये कोणतंही पाणी न वापरता फक्त ताट झाकून हे ठेवून द्यायचं आहे एक दहा मिनटं. इथे आपण सुरुवातीला पाणी वापरणार नाही आहे, कारण आपण मटणाला जे मीठ लावलं आहे त्याचंच पाणी यामध्ये सुटलं जाणार आहे. हे बघा, बारीकच ठेवायचं आहे जेणेकरून मटण करपणार नाही. इथे वरती ताटामध्ये थोडंसं पाणी ठेवलं होतं, ते थोडंसं कोमट झालं आहे, तेच पाणी मी याच्यामध्ये वापरले आहे. पुन्हा एकदा दहा मिनटं मी ताट झाकून ठेवलेलं आहे. छान अशी वाफ सुटलेली आहे, बघत असाल तुम्ही.
छान असं पाणीही सुटलेलं आहे. हे मटण शिजवत असताना पाण्याचा एकदम वापर करायचा नाही, थोडं थोडं पाणी टाकून हे मटण शिजवून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून वाफ काढून घ्यायची. पुन्हा नंतर दहा मिनिटांनी झाकण खोलून पुन्हा पाणी टाकून वाफ काढून घ्यायची. अशा पद्धतीने मटण शिजवून घ्यायचं आणि इथे मटण शिजल्यानंतर आता आपण यातला हा पांढरा रस्सा बाजूला काढून घेणार आहे. इथे मटण शिजवत असताना थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता इथे राहिलेल्या या रश्श्यामध्ये मी एक चार मोठे चम्मच लाल तिखट टाकून घेत आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता लाल तिखट टाकल्यामुळे मी थोडीशी याला वाफ येण्यासाठी इथे दहा मिनटं मी झाकण ठेवून वाफवून घेतलेला आहे. आणि आता बघत असाल याला छान असा कटही आलेला आहे आणि छान कलरही आलेला आहे. इथे आपला तयार झालेला आहे तांबडा आणि पांढरा रस्सा तयार. अगदी मोजक्या साहित्यामध्ये घरच्या घरी तयार होणारा हा अगदी चार पाच माणसं सहज हा रस्सा खाऊ शकतील इतकी क्वांटिटीमध्ये हा पाचशे ग्रॅम मटणामध्ये तयार होणारा तांबडा पांढरा रस्सा तुम्हाला घरच्या घरी बनवता येतो. कशी वाटली रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.